जातीमध्ये निर्मळ ओबीसी एकर काढली, मराठा एकर काढलं.
हम्म. हा.
ह्याच्या मायला खंडाला त्या साल्यानं नाही नाही मी सांगितलंय तुम्हाला एका भाषेमध्ये, मी कडक बोलणार आहो.
अरे हा. बरोबर, कडक बोला.
फडणवीसचं काही देणं घेणं नाही. उपमुख्यमंत्री आहे, जे शिंदेला निर्णय घेता येते तो फडणवीसला निर्णय घेता येत नाही.
कशाहून सगळ्यांना बसून निर्णय घ्यावा लागते,
आमचं कसं काय घेता येते?
त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचं असं
एका शिंदेला नाही.
अशी ही मीडिया जी आहे ती ही अशीच मीडिया आहे.
ऐकून घ्या की. थांबा. आपण सर्वसामान्याचे मत घेत आहोत.
काय इथं पडलाय चेअरमन
आपल्यासोबत गावातील हडोळी जहांगीर या गावातील अनेक मंडळी जमलेले आहेत.
रोड विभाग आहे
सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बोलायला चांगलं बोलता म्हणा. काय परिस्थिती आहे गावामध्ये, कशी परिस्थिती आहे?
काय परिस्थिती आहे? काय विमा नाही, हा?
हा. हम्म.
कुठलं अनुदान नाही, कुठलं काही नाही, कुठली व्यवस्था नाही.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, या ह्या सरकारनं, या शिंदे सरकारनं आणि या फडणवीस सरकारनं सगळा राज्यामध्ये गोंधळ लावून ठेवलाय.
हम्म. हम्म. बरं, जाती जातीमध्ये भांडणं लागले.
जाती जातीमध्ये निर्मळ ओबीसी एकर काढली, मराठा एकर काढलं.
हम्म. हा.
ह्याच्या मायला क त्या साल्यानं नाही नाही मी सांगितलंय तुम्हाला एका भाषेमध्ये, मी कडक बोलणार आहो.
अरे हा. बरोबर, कडक बोला, बोला.
हा, ह्याच्या मायला आला तिथं बसून मारतो, एक बामण नाही, सगळ्या मराठ्याचा खाना खराब करून टाकला कुठच्या.
हा.
हा, काय हे काय चालले राज्यामध्ये? हे पाठीमागल्या लोकांनी हेच राज्य केले.
हा.
हा, अहो हे महाराष्ट्र फोडणार आहे साल्या. हा, महाराष्ट्राचं वाटोळं करणार आहे हे, बाकी काही करणार नाही. याला खाना खराब करायचा आहे.
यामुळेच लोकसभेला फडणवीसांची एकही सभा झाली नाही.
कशासाठी होईल?
हम्म.
हा, फडणवीसाची एक सभा नाही, फडणवीसाला सगळं गुंडाळून पळून घ्यावं, पळून जावं लागेल. इथं बायको सोडून देऊन नागपूरला बायको सोडून देऊन पळून जावं लागेल, अशी टाइम येईल त्याला. हा, ते कुण्या देशामध्ये जाईल ह्याचाही पता लागणार नाही. का कशासाठी एवढं या गरीब जनतेनं केलं काय? अहो याला दोन दोन दोन्हीकडे करण्याची गरज काय होती? दोन्ही भाऊ आहात ना ग्रामीण भागामध्ये, थांबा, ग्रामीण भागामध्ये त्याचा आमचा व्यवहार प्रेमाचा व्यवहार, भाऊबंदकीचा व्यवहार, हा भाऊबंदकीचा.
नाही, आता पण दिसतंय एवढं एवढं देशाचं राजकारण होत आहे.
हो का, आता हे हे धनगर समाजाचे आहात, आम्ही मराठा समाजाचे आहोत, हेच आमचं रिलेशन पुण्या पुण्या पद्धतीचं आहे.
हम्म. हा. हो.
आम्ही एका ताटामध्ये बसून जेवणारे माणसं, आणि ह्या साऱ्याने एवढा गोंधळ लावून ठेवला का? कशासाठी? काय मराठ्यानं काय वाईट केले? मराठ्यानं काय वाईट केले की काय? काय मराठ्याला पाप आहे का? ह्याच्यात मराठ्याचा हा हरामखोराला का कशासाठी एवढं? हा, आता आमच्या आमच्यामध्ये, अहो आम्ही एका ठिकाणी भाकरी खाणारे माणसं, एका ताटात भाकरी खाणाऱ्या माणसाला जर आम्हाला जर दूर करतोय कोणी एकाला, मग ह्यानं ग्रामीण भागामध्ये ठेवले आमचं काय?
मग आता ओबीसी त्यांनी प्रत्यक्षात कसं दूर केलं? केलं नाही ना.
प्रत्येक म्हणजे
काय तुम्ही म्हणल्यामुळे धुळे लागणार.
काय मी म्हणल्यामुळे नाही, अहो हे एक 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 अशी चॅनलचे मीडियाचे असे रिपोर्ट जाऊ द्या, ह्याच्या पुढे काय होणार आहे हे त्यालाही माहित नाही.
नाही, माझं काय मत आहे, हम्म. मला सांगा, मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आहे, मग ते काय म्हणतात की बा ओबीसी मध्ये द्या.
हो, हम्म,
मग ते म्हणतात बा जर ओबीसी मधून दिले तर ओबीसी मतदार आमचं दूर होईल.
का हैदराबाद गॅजेट का लागू करीत नाही?
राजकीय माणसाला मला काय म्हणायचं आहे, हम्म.
तिथेच आहे काय सगळं आहे ते. हा, साताऱ्याचं गॅजेट का लागू करीत नाही? मुंबईचं गॅजेट का लागू करीत नाही? का करू नये? हे हे लेकर
चेअरमन मागण्या आहेत वैयक्तिक प्रत्येक मागण्या आहेत,
चेअरमन मागण्या आहेत त्या
ऐका, हे मी एक सांगालो, ह्या लोकांचे
त्या फक्त तुम्ही मागू शकता. फलाण्या ह्या समाजातून द्या म्हणणं चुकीचं आहे.
या समाजातून द्या म्हणणं नाही.
ओबीसी मधून द्या म्हणणं म्हणजे चुकीचं आहे. तू तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलंय, दहा टक्के दहा टक्के तुम्हाला समाधान नाही ना.
ऐका हो, अहो ओबीसी ऐका, ओबीसी म्हणजे असेल
काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं काय बुवा, त्याला आरक्षण भेटू जा, त्याच्या कोट्यातून सरकारनं आरक्षण त्याला दिलंय, मग सरकारनं त्याला आरक्षण देऊन ह्या फलाण्यात कोट्यातून द्या म्हणायची गरज नाही.
तरच द्या ना.
काय गरज आहे?
हा हा दंडण्याचा
हा, हे तिथंच जडलंय ना सगळं, तिथंच जडलंय.
नाही, यांचं असं म्हणणं आहे,
विषयच नाही.
एकोणीसशे त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याऐंशी साली की त्र्याण्णव साली, ऐका, एकोणीसशे, अहो
ऐकून घ्या,
मध्ये आधीच पहिल्या जाती आहे.
तुम्ही बोलू तरी द्या की, बोलू तरी द्या की, तुम्ही बोला ना नंतर काय बोलायचंय.
बोलू द्या ह्याला, बोलू द्या ह्याला, बोला ह्याला, बोलू द्या ह्याला.
हा, आमचं सरू द्या, तुम्हाला आणखी मनामध्ये कुठला राग असेल तर तुम्ही मोकळा
हा.
रागाचा विषयच नाही तर रागाचा काय
करा ना. थांबा, विषय रागाचा नाही, थांबा.
करायचं?
ए आम्हाला दिलं, थांबा इकडे ऐका
सगळे एका जागीच राहणारे आहो, मातीत एकाच जाणारे आहो, काय बाहेरचा काय
ऐकून घ्या, ऐकून घ्या काय म्हणतात.
एक मिनिट ऐकून तर घ्या. काल काल आमच्या राजूची मुलगी पुण्याला नंबर लागला, आम्हाला ते दहा टक्के आरक्षण दिलं होतं.
हम्म हम्म
एसी बीसी काय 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 ते डब्ल्यू काय त्याच्यामधून हा हा दिलं होतं.
हा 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 हम्म
दहा टक्के
तर त्याचे दहा दहा टक्के तिनं त्याच्यातून फॉर्म भरल्यामुळे ते घेतलं नाही. एक लाख अठ्ठावीस हजार रुपये फीस भरा आणि अठरा अठरा हजारावर होणारी ऍडमिशन एक लाख अठ्ठावीस हजार भरा तर होते.
हम्म हम्म
म्हणजे आम्हाला का मराठ्याचंच काय नाही जुळवलं काय? या सारकडूच्या ना आजपर्यंत मराठ्याचे मतं घेतलेत की नाही? हे तिथं पोहोचलेत म्हणजे मराठ्यामुळे पोहोचलेत की काय बाकी सगळ्यामुळे पोहोचलेत? हा काय अहो आमचा आमचा तिरस्कार का? हा वय थांबा,
ओबीसी
फडणवीसचा काय विषय आहे?
ओबीसीतून मागायलेत ना.
हा
ए थांबा थांबा, हा
फडणवीसचा विषयच नाही ना. आता विषय जे आहे ते तुम्हाला सांगतो एकनाथ शिंदेचा. एकनाथ शिंदे विषयी तुम्ही म्हणा ना, एकनाथ शिंदेला मागे ना, फडणवीसचा काय विषय आहे? आहे का फडणवीसचा विषय नाही.
अहो एकनाथ शिंदे कैची मध्ये गौशिला होय म्हणून यानं जोर काढायला आहे.
हा मग एकनाथ शिंदेला मागा ना तुम्ही,
हा एकनाथ शिंदेला मागायला, एकनाथ शिंदे यानं उपमुख्यमंत्री आहे की नाही? याचा याचा काहीतरी याचा काय अधिकार आहे की नाही?
मग एकनाथ शिंदेने पुढाकार घेऊन
मला एक सांगा, याचा काय अधिकार आहे की नाही?
म्हणजे तुमचं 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 असं म्हणणं आहे फडणवीसचं काय घेणं देणं नाही याच्यामध्ये.
फडणवीसचा काही देणं घेणं नाही, उपमुख्यमंत्री आहे, जे शिंदेला निर्णय घेता येते तो फडणवीसला निर्णय घेता येत नाही.
कशाहून सगळ्यांना बसून निर्णय घ्यावा लागते,
आमचं कसं काय घेता येते?
त्यांचं असं म्हणणं आहे,
एका शिंदेला नाही.
मुख्यमंत्री राजा आहे ना, मग राजाला निर्णय घ्यावा.
त्यांचं असं म्हणणं आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत, त्यांनी ते त्यांचं असं म्हणणं आहे,
हा
या मेंबराला
करणारे तुम्ही ना,
थांबा हो एक, हा अहो मीडियावाल्याला बोलू द्या की.
यांचं असं म्हणणं आहे,
मीडिया हीच आहे, अशीच ही मीडिया जी आहे ही अशीच मीडिया आहे.
आता ग्रामपंचायत मध्ये मेंबरला कोणी विचारतं का सत्ताशिवाय?
ऐकून घ्या, थांबा थोडं ऐकून घ्या. यांचं असं म्हणणं आहे मराठा समाजाचा मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री देऊ शकते, तुम्ही फडणवीसचं नाव का घ्यायला, शिंदेचं का नाव घेत नाहीत?
हा,
साहेब
हम्म
एकनाथ शिंदे आपलं ठाकरे होत तेव्हा
एक गोष्ट ऐका, ए थांबा हो, अहो दम
ऐकून घ्या, ऐकून घ्या त्यांचं. हा.
तुम्ही तुमच्या घरचं कुटुंब आहे, जरी घरचा एक प्रमुख मालक जरी असेल, हा त्या मालकाच्या एकाच्याच मनावर घर चालते काय?
हम्म.
चालत नाही. ते सरकार आहे, सगळे त्याच्यामध्ये असतात. सर्व पक्षीय बैठक घ्या, सर्व पक्षीय बैठक घ्या आणि जे मेन माणसात समजा अजितदादा उपमुख्यमंत्री, फडणवीस उप उपमुख्यमंत्री, आणखी त्याच्यातले कोणी मराठ्याचे चार घ्या, ओबीसीचे चार घ्या, आणखी बाकी समाजाचे चार घ्या, असे सगळेजण बसून विचार करून द्या ना काय द्यायचं आहे ते. तुम्हाला कुण्या पेट्यामध्ये बसवायचं आहे? हा एवढं वाटोळं होजे चोर.
मराठ्यांची मागणी एकच आहे, ओबीसी मधूनच द्या, दुसरं काही सांगू नका.
हा हा बरोबर आहे.
पण ह्यांची मागणी आहे, आमच्या हक्काचं आरक्षण आरक्षण तुम्ही कसं घेता?
तुमच्या हातात म्हणून काय तुम्हाला काय पहिलं सगळं देऊन टाकलेलं आहे की काय?
तुम्ही दिलेलं नाही, आमच्या हक्काचं आहे, हक्काचं आहे, तुम्ही दिलेलं आहे का सांगा ना.
हा सांगा, पहिले काय सगळं देऊन टाकलेलं आहे का तुम्हाला?
ह्यांचं-
ए आम्ही बसत
आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही
आमच्या
असाल साहेब, आम्ही बसत असाल तर द्या.
आम्ही कसे देताल
नाही नाही तेव्हा हे नका म्हणले.
थांबा, ओबीसी तुमच्या घरची नाही, आमच्या घरची नाही.
अहो तेव्हा ते नका म्हणल्या आम्हाला काय माहित आम्हाला पिढ्या पिढी आमच्या आलंय, आम्ही कसे सोडू शकता?
हा तुम्ही सोडू नका.
हा तुम्हाला ऐका की तुम्हाला शासनानं
अहो केंद्र सरकार वाढून घेईल.
देणार गेले की वाढून?
हा नाही नाही आम्हाला ते म्हणायचं नाही.
एसईबीसीचे दहा टक्के आरक्षण दिले, डब्ल्यू एस दहा टक्के दिले, त्याच्यात झगडा ना तुम्ही.
त्यांना काय म्हणाले हे का मुख्यमंत्री काय म्हणाले, मी तुमचंही घेणार नाही, त्याचंही घेणार नाही, मला काय पद्धतीने द्यायचं आहे ते द्यायचं आहे.
हम्म.
हा त्यांना उद्या केंद्राकडे मागणी करील, केंद्र सरकार वाढवून देईल घेईल.
हम्म.
तुमचं घेतल्यावर मग तुम्ही सवार व्हा ना.
अहो सवार होण्याचा प्रश्न तुम्ही म्हणतात का?
हा बरं ते झालं.
काय
सगळ्यापेक्षा आणखी एक त्याला ए इकडे का सगळ्यापेक्षा आणखी एक रामबाण औषध आहे, जनगणना करा, जातीनिहाय जनगणना करा.
चालू नाही. हो मग आम्हाला तेच पाहिजे, करायला मुख्यमंत्र्याकडे तीच मागणी आहे.
हा आम्हाला सुद्धा तेच पाहिजे, आम्हाला तरी तेच पाहिजे. बसू द्या ना. अहो पाच टक्के बसल मराठ्याला, हरकत नाही ना, पाच टक्के बसू द्या, तुम्हाला पंचवीस टक्के बसू द्या.
हा
त्या शरद पवारच्या साल्याच्या एक एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये साल्यानं देऊन टाकलाय सगळं. हा
सध्या राज्यामध्ये अशा हालचाली सुरू आहेत की जे मराठा समाजाची मागणी आहे हैदराबाद गॅजेट लागू करावा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, अशी हालचाली सुरू आहेत की ते देणार आहेत असं ऐकण्यात येते.
हा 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 हा
जर कदाचित असं झालं
नाही नाही हालचालीच आहेत, देण्याची शक्यता आणि काही नाही.
बरं, असं घरी धरू की दिलं तर ओबीसी समाजाची काय भूमिका राहणार आहे?
हा ओबीसी आक्रमक होणार भूमिका. हा ह्या आंदोलनापेक्षा मोठे मोठे आंदोलन होणार.
ओबीसीचे
हा ओबीसी आंदोलन होणार, रस्ता रोको होणार, आत्महत्या होणार, त्याचा विषयच नाही. लोक थांबणार नाही, स्वीकारणार नाही.
ओबीसी स्वीकारणार नाहीत.
ओबीसी ओपनचं आरक्षण ओबीसी मध्ये स्वीकारणार नाही.
बरं, आता कसं आहे, वाद होणार आहे ओबीसी ओबीसीच मराठ्यांना.
माझा एक मुद्दा घ्या, माझा एक मुद्दा घ्या, माझा एक मुद्दा घ्या.
हा.
ज्यावेळेस बैठक लावली त्यावेळेस शरद पवार का आला नाही सांगा?
शरद पवारांनी काय म्हटलं ऐकून घ्या. शरद पवारांनी म्हटलं जे सरकारचा निर्णय आहे, जे सरकारचा निर्णय आहे तेच आमचा निर्णय राहील.
हा थांबा की, काय आलं नाही त्यानं बैठक लावली त्यावेळेस? नाही ना, तसं म्हणल्यानं कसं जमतं? बैठकीला हजर पाहिजे ना.
नाही, ते स- सरकारमध्ये नाहीच ना.
नाही ना, सरकार जरी नसलं,
बरोबर आहे त्यांनी म्हणलेलं.
अहो त्यांना द्या चाळा दिलं ना.
सरकारमध्ये त्याला नाही, सरकारच्या
पुन्हा दिलं,
हा बरे
निर्णय
पुन्हा दिलं,
आता
त्याला मान्य आहे.
पुन्हा दिलं, शरद पवारनं दिलं.
सरकारनं निर्णय घेऊया ना. हा द्या चाळा त्यानं दिलं समजा, तुमचा सगळ्याचा रोष आहे त्यानं दिला.
हम्म.
हा.
हा? हरकत नाही ना.
कुठं निघाले तुम्ही आता? आता आड तुम्हाला अडवून बोलल्या तुम्ही, चांगलं रोकटोक बोलताय. थोडासा शिवा द्यायला नाही पाहिजे, एक मोठा माणूस आहे. फडणवीस म्हणजे देशात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत.
त्याच्या मायला आणि जो शिवा दे ते सांगू नका. अहो त्याला कोण शिवा देणार आले सालेला? कोण शिवा देणार आले?
मुख्यमंत्री
टाकून दिलेला माणूस शिवा द्यालाय.
आपण चार कर्मचाऱ्याचे बाप हा कर्मचारी करायची ताकद आहे, आपण तशी शिवी करायचीच नाही आणि करणार कमी
हा
सभ्य भाषा
वयाचे.
कोण कोण देणार झाले शिवा त्याला?
वापरायची, सभ्य.
हा वाटोळ करते का माधुर तुझ? शिवा द्यायचा नाही तो.
चांगली चर्चा रंगली होती. हाडोळी जहांगीर म्हणजे इथे जातीय सलोखा चांगला आहे.
ए येऊ दे की.
आम्ही रोज हे या वडाखाली ओबीसी आणि मराठा बांधव बसतो, परंतु आमची एक वैचारिक लढाई आहे आणि मत मांडण्याचा सर्वांना अधिकार आहे. त्यामुळे दोन मित्र आपापली भूमिका मांडत होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर पाहत असाल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र वेदांत कोंडावार. हाडोळी जहांगीर, Loha, नांदेड.